Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पुढील मुख्यमंत्रीही एकनाथ शिंदे हेच व्हावेत यासाठी सांगली उपजिल्हा प्रमुखांनी घातलं गणरायाला साकडं. सांगली शिवसेनेचे आकाश माने आले पुन्हा चर्चेत.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
शिवसेनेचे सांगली उपजिल्हा प्रमुख आकाशदादा माने यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मुंबई येथील शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगला येथे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी पुढील मुख्यमंत्रीही एकनाथ शिंदे हेच व्हावेत यासाठी त्यांनी गणरायाला साकडं घातलं. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आकाश माने यांनी सांगली जिल्ह्यात शिवसेना वाढीसाठी जोरदार प्रयत्न केल्याचं त्यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं. आकाश माने यांच्या कामगिरीबद्दल मुख्यमंत्र्यांनीही त्यांचं कौतुक केलं. आकाश माने हे अनेक वेळा मुख्यमंत्र्यांच्या जवळ दिसत असल्यानं शिंदे आणि त्यांचं नातं घट्ट असल्याचं पुन्हा दिसून आलंय.
लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू बल्लोडेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.